आळंदी यात्रेच्या निमित्ताने लांडे कुटुंबाच्या वतीने वारकरी व महिला माता भगिनींना आळंदी येथे माऊलींचे दर्शन घडवून आणण्यात आले. यावेळी देवरामजी लांडे, माई लांडे व शेकडो लोक सहभागी झाले होते. तसेच आळंदी येथे असणाऱ्या हिंदू महादेव कोळी धर्मशाळेत असणाऱ्या हजारो वारकऱ्यांना माई लांडे यांच्या वजना एवढे पेढ्यांच्या प्रसादाचे वाटप कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले. या यात्रेनिमित्ताने आळंदी येथे माऊलींचे दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी, टाळकरी व भाविक भक्त सहभागी झाले होते.
एवढे बोलून हे प्रवचन रूपी सेवा गुरुचरणी समर्पित करतो व माझ्या जे काही अल्पमतीने बोललेलो आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आता आपल्या निवृत्ती महाराज भांगरे आपण येऊन प्रवचन सेवेला प्रारंभ करायचा आहे. या ठिकाणी आपल्या श्रीफळ या चौधरी माऊली श्रीफळ.
आणि पिंडाची रचना झाल्यानंतर त्याच्या काही कालावधी.
त्या वस्तूस हात न लावता त्यांची माहिती पोलिसांना कळवण्याने तिचे नाव, पत्ता व संपर्क क्रमांक असलेली चिठ्ठी. अनिता शनिवार तेलपिंडे. अनिता शनिवार.
थांबा बाळा, थांबा, बाजूला सर बाळा. माऊली सरा, माऊली सरा, माऊली.
याच ठिकाणी आपल्या समाजाचं भूषण, आपल्या वारकऱ्यांवर विशेष प्रेम, अतोनात प्रेम आणि सर्वांना प्रतिवर्षी या ठिकाणी येऊन गोड बातमी देणारे, सर्वांचं मनाची उंची वाढवणारे, तुमचं आमच्या सर्वांचं लाडके माननीय आदरणीय देवरामजी लांडे साहेब माजी अध्यक्ष यांच्या वतीने आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने माईताई लांडे, अमोलदादा भावे जिल्हा परिषद सदस्य यांच्या वतीने सर्वांना या ठिकाणी गोड आज एकादशी निमित्त पेढ्याचा प्रसाद सर्व वारकऱ्यांना ताई स्वतः वाटत आहेत. ताईंना आणि लांडे परिवाराचं आहे. ताईंच्या भारतार शेरणी या ठिकाणी वाटण्यात येत आहे. तर धर्मशाळेच्या वतीने आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीने ताईंना मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी माऊलीचरणी प्रार्थना करतो. ताई नक्कीच तुमचा हा पेढा पुढे पण गोड होईल, काळजी करू नका. रामकृष्ण हरी.
त्यांनी जे कार्य केलेलं आहे कृपा करून शांतता पाळा. आता तत्पूर्वी आपल्याला सगळ्यांना बहुतेकांना आपला इतिहास माहित आहे धर्मशाळेचा. सुरुवातीपासून कसं पायाभरणी झाली, कसे प्रेरणा मिळाली, कोणी कोणी सहकार्य केलं. तर या आपल्या सर्वांच्या सहकार्याने प्रयत्नाने ही संस्था केली आणि जवळजवळ 3 लाख रुपये याच्यामधून निधी मिळाला. त्यांचं नाव नामोल्लेख करणं गरजेचं आहे. काही आता सगळ्यांची नाव उल्लेख भाग नाही आहे, परंतु तरी पण आम्ही कार्यकारिणीची नाव आम्ही घेत नाही, प्रत्येक गेलो आणि त्यांना सर्वांनी मनापासून ते म्हणत होते की साहेब तुम्ही इकडे अगोदर आम्हाला
साहेब माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांना विनंती करतो की संस्थेच्या वतीने आपण या ठिकाणी शाल आणि श्रीफळ याचा स्वीकार करायचा आहे. अध्यक्ष,
खुशी खुशी आमदार साहेब आमचे.
आपणा सर्वांना माहित आहे की मला आठवतंय, मी जवळजवळ जेव्हापासून 1988 सालापासून या संस्थेच्या स्थापनेमध्ये आहे तेव्हापासून एकही वर्षी देवराम लांडेंची हजेरी या ठिकाणी चुकली असे मला तरी आठवत नाही त्या ठिकाणी. तेव्हा आम्ही दोघंच असे व्यक्ती आहेत की गेली 35 वर्ष या ठिकाणी सातत्याने उपस्थित आहे, म्हणजे एकही दिवस वर्ष आमचा कारण आहे त्या ठिकाणी. तेव्हा आपल्या संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी मनपूर्वक त्यांना धन्यवाद. त्याचबरोबर देवरामजी नांगरे साहेब यांना विनंती की आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर गोविंद मडके यांचा आपण जर पाहत आहात कार्य गेले अनेक वर्ष खऱ्या अर्थाने या संस्थेपासून तन मन धनाने कळकळीने जपणारा कार्यकर्ता आम्हाला या ठिकाणी भेटलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आपण त्या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करत आहोत. जे खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये धुरा आपण जर कोणाला धुरा जर चालवणार असेल आणि आपल्या सर्वांच्या अपेक्षाचं स्थान असेल की ते येत्या आपल्या या निवडणुकीच्या काळामध्ये आपणास दिसणार आहे. याच्या या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेल्या त्यांच्या सुनबाई सौभाग्यवती माईताई अमोल लांडे या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. सर्वांना विनंती आहे की टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आणि त्यांचा सन्मान देण्यासाठी सुशीला मोदी यांना विनंती करतो की सौभाग्यवती माईताई अमोल लांडे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपल्या या भावी जिल्हा परिषद सदस्य असणार आहे. सर्वांना मी त्या ठिकाणी यांची ओळख करून देतो आणि त्यांना विनंती करतो की जोपर्यंत आपले राजकीय कार्य हयात आहे तोपर्यंत या धर्मशाळेला साथ द्या. त्यानंतर एक अजून योगदान देणारे आहेत, तो आपणास माहित आहे की भीमाजी ठमाजी रेंगडे गोदरेगावचे रहिवासी आहेत आमचे वाचे. जेव्हापासून धर्मशाळा सुरू झाली तेव्हापासून प्रत्येक वर्षी 100 किलो तांदळाचं योगदान असतं त्यांचं. एकही वर्ष आतापर्यंत खंड पडलेलं नाही. खऱ्या अर्थानं अशा या दात्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणं गरजेचं आहे. त्यांना विनंती करतो की आपण आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यायचे. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे.
आळंदी यात्रोत्सवानिमित्त उपस्थित सामाजिक, राजकीय आणि भक्ती संप्रदायातील सर्वच मान्यवर वारकरी मंडळी, खरं तर इथे ही अशी जागा असते, एकमेव आपल्या आयुष्यामध्ये अशी एकमेव जागा असते जिथे ना मोठं कोणी असतं ना छोटं कोणी असतं ना श्रीमंत आणि गरीब असतं. इथे येणारा प्रत्येक जण सारखा असतो आणि ही भावना आपल्याला फक्त भक्ती संप्रदायात मिळत असते. कारण आपण बोलतो की आपण जे काम करतो ते आपल्याला भक्तीतून मिळते. आपला देव आपल्याला निष्ठेने वागायला शिकवतो. तीच प्रेरणा आपण घेऊन समाजामध्ये आपल्या माणसांसाठी, आपल्या समाजासाठी निष्ठेने काम करत असतो. तसेच इथे उपस्थित आपले मुंडे साहेब असतील, लांडे साहेब असतील, इथे बसलेली सर्वच मंडळी आपल्या समाजासाठी योगदान देत आहे. तर आता जसं इथे सांगितलं बाबांनी की उर्वरित काम राहिलेलं आहे, भविष्यात अशी प्रार्थना मी विठ्ठलाकडे मागते की येत्या काळामध्ये लवकरात लवकर सर्व कामं मार्गी लागू देत आणि इथे सर्व येणाऱ्या भक्तांना अगदी प्रसन्न होऊ दे, त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय होऊ दे आणि चांगलं कार्य सर्वांच्या हातून घडू दे, बस एवढंच मी म्हणते. आणि माझं विठ्ठलाच्या चरणी मी एक अभंग गाऊ इच्छित आहे. चालेल का? चालेल ना? हो पायी आलो, कशा पायी आलो, मांडला काहुनी पसारा, कुण्या दिशेला चालला प्रवाह, भेटेल ग कुण्या ठाई तारा. उमगना काही देवा, डोई तुझ्या पायी देवा, छाया तुझी काया तुझी तुझा देह सारा. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा, अर्थ तुझी इति तुझी तुझी दावी वाट गा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद माईताई. अति सुसंस्कृत समाजोन्मुख अशा आदर्श विचाराची मांडणी आपण अगदी अल्पावधीत थोड्या वेळात या ठिकाणी मांडली. निश्चित सर्व समाज बांधवांच्या वतीनं, वारकरी समाजा वतीनं आपल्या भावी आयुष्याला आपल्या सर्वांच्या शुभेच्छा.